Audio Jungle. Audio Jungle.
ज्या वेळेला जे मनन करतात त्यांना मुनी म्हणतात, जे शोध लावतात त्यांना ऋषी म्हणतात, आणि या दोघांचा महिमा देवासहित धर्माचा समजून सांगतात त्यांना संत असं म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. मग हे दर्शनाला गेले असताना जय विजयाने अडवलं, जाऊ नका, एकांतात आहे देव, जाता येत नाही असं शाप दिला. राक्षस होऊन जन्माला या. आणि मग दर्शन घेतलं, निघून गेले. महाराज तुकोबरायांनी जे लिहून ठेवलं ना, तुम्ही सनकादिक संत म्हणविता आहेत असं नाही, तुम्ही म्हणवता, तुम्ही कृपावंत आहात, तुम्ही कृपावंत नाही. जर कृपावंत असता तर देवाची सेवा करणाऱ्या देवाच्या दारातल्या द्वारपाळ जय आणि विजयांना तुम्ही शाप दिला असता का? म्हणून म्हणविता कृपावंत आहेत असं नाही. महाराजांची भाषा लई कडक आहे, जे बोलायचं ते समोर. तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत आहेत असं नाही. शाप का दिला असता तुम्ही कृपावंत असते तर म्हणविता म्हणजे म्हणून घेता, तुम्ही कृपावंत नाहीत. आणि मग महाराज ते निघून गेले. जय विजय रडत गेले आणि देवाशी संवाद करताना भगवान परमात्म्याला सांगितलं, शाप मिळाला, जन्म घ्यावा लागेल. भगवान म्हणले, काळजी करू नका, जरी तुम्हाला जन्म घ्यावा लागला तरी तुम्हाला सोडवण्याकरता मी स्वतः येईन. फक्त एकच अट आहे, तुम्ही जर माझी भक्ती केली तर तुम्हाला सात जन्म घ्यावे लागतील आणि मला विरोध केला तर तीन जन्म घ्यावे लागतील. मग काय करता ते तुमचं तुम्ही ठरवा. त्यांनी एकमेकाकडे पाहिलं, जयानं पाहिलं विजयाकडे, विजयानं पाहिलं जयाकडं, आणि मग दोघं म्हणतात, देवाचा दुरावा सात जन्माचा नको, वैरी झालेलं बरं आहे. वैरभावाच्या चिंतनाने लवकर मुक्त होता येतो. आणि म्हणून महाराज वैरी झाले. पहिला जन्म हिरण्याक्ष हिरण्यकश्यप, दुसरा जन्म रावण आणि कुंभकर्ण, आणि तिसरा जन्म शिशुपाल आणि वक्रदंत. वैरी आई दिदली मोक्ष सिद्धी. काय देवाचं औदार्य सांगायचं, किती उदार आहे, काय त्याच्या औदार्याबद्दल वर्णन कर. कपटी दिदली महानिधी. आता कपटी कोण? कपटी तीन आहेत महाराज पुराणामध्ये प्रमुख. त्यातला कपट्या महाबळ भटा दिदले पिढे दान, शोषिली पुतना विषे पाजिताची स्तन, उखळी बांधिता उपटिले विमळ अर्जुन. निळोबरायांच्या गवळणीतलं प्रमाण आहे. आणि मग त्या कपटी महाबळ भटाचं एक नाव आलं. दुसरं कपट करणारा रावण.
रावण साधु वेश में आया, भूख ने मुझको बहुत सताया, भिक्षा दो ये धर्म का काम, रघुपती राघव राजा राम. रावणानं काय केलं? वेषांतर केलं, कपट केलं. आणि त्याच रावणाचा मामा, त्याचं नाव मारीच, तो सुद्धा सुवर्ण मृगाचं त्यानं काय केला? छलावा केला. तो ही कपटीच होता. आणि या कपट्यांना देखील भगवान परमात्म्यानं काय केलं? महानिधी दिली. असा उदार आहे देवाचं उदारपण विशेष. मग आम्हाला अनुभव काय येत नाही, कारण आम्ही त्याची तशी जवळीक साधत नाही. देवाचं स्पष्ट म्हणणं आहे, एकतर माझे भक्त व्हा, नाहीतर माझे वैरी व्हा. तिकडं थोडं इकडं थोडं, मध्येच वाड कुठंतरी पेंड खातो, त्याचा काय उपयोग नाही बुवा. हा भलती या याती जन्मावे, माते भजावे अथवा विरोधावे, भक्त की वैरिया व्हावे माझाची. होता आलं तर माझे भक्त व्हा, आणि नाही होता आलं तर माझे वैरी व्हा. वैर भावानं देखील मुक्त करणारा परमात्मा आहे. फार उदार आहे भगवान परमात्मा. जगद्गुरु तुकोबाराय त्याच्या उदारतेचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतात, तर जगद्गुरु तुकोबारायांना देखील प्रश्न पडतो, कसं काय उदारतेचं वर्णन करावं? आणि म्हणून शब्द कुंठित झाल्यानं जगद्गुरु तुकोबाराय आहे त्या परिस्थितीत देवाला सामोरं जाऊन त्याचं वर्णन करतात पहिल्या चरणात.
बोल नाही तुझ्या दातृत्वाची, बोल नाही तुझ्या दातृत्वाची, बोल नाही तुझ्या दातृत्वाची, बोल नाही तुझ्या दातृत्वपणाची, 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 बोल नाही तुझ्या दातृत्वपणाची.
बोल नाही तुझ्या दातृत्वपणाची, बोल नाही तुझ्या दातृत्वपणाची,
बोल नाही
तुझ्या दातृत्वपणाची, बोल नाही तुझ्या दातृत्वपणाची.
आम्ही अविश्वासी सर्व भावे, आम्ही अविश्वासी सर्व भावे, दंभे करू भक्ती सोंग दाऊ जना, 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 आम्ही अविश्वासी सर्व भावे,
आम्ही अविश्वासी सर्व भावे,
दंभे करू भक्ती
सोंग दाऊ जना, दंभे करू भक्ती सोंग दाऊ जना, दंभे करू भक्ती
सोंग दावी जना, दंभे करी भक्ती सोंग दावी जना.
बोल नाही तुझ्या दातृत्वपणाची, आम्ही अविश्वासी सर्व भावे, आम्ही अविश्वासी सर्व भावे.
आम्ही अविश्वासी सर्व भावे,
आम्ही अविश्वासी सर्व भावे.
वा, धन्यवाद महाराज. बोल नाही तुझ्या दातृत्वपणाशी आम्ही अविश्वासी सर्व भावे. का अनुभव येत नाही? तर आमचा अविश्वास आहे म्हणून अनुभव येत नाही. आणि जे विश्वासी आहेत त्यांना अनुभव येतो. तुझ्या दातृत्वाला शब्द नाही त्याचं वर्णन करायला. काय दातृत्व आहे बुवा देवाचं? मला तर कधी कधी महाराज चिंतन करताना असा भाव डोळ्यासमोर येतो, एकतर जो तुरुंगात जन्माला येतो त्याच्या कर्तृत्वानं पांडवांची संकट दूर करतो, गोकुळची संकट दूर करतो, मथुरेची संकट दूर करतो, स्वतंत्र बेट द्वारका स्वतःच सोन्याची नगरी स्थापन करतो. इथपर्यंतही नवल नाही वाटत. एवढा सगळा प्रवास आहे देवाचा, एवढा सगळा. आणि द्वापार युगामध्ये आयुष्याची मर्यादा एक हजार वर्षाची आहे आणि भगवंत एकशे पंचवीस वर्षामध्ये जगाचा निरोप घेत आहे. म्हणजे पुन्हा शिल्लक राहिलेलं आयुष्य सुद्धा त्यागलेलं आहे. हे सुद्धा दातृत्वच आहे ना. सगळं आयुष्य भोगायचं म्हटलं तर भोगता आलं असतं, पण ते त्यागलंय आणि जे कार्य करायचं होतं ते कार्य साधलेलं आहे. स्वतंत्र सोन्याची द्वारका निर्माण केली आणि ती द्वारका निर्माण झाल्यानंतर त्या द्वारकेमध्ये पत्नीच्या सांगण्याहून एक दरिद्री ब्राह्मण भगवंताकडे आषाढभूत होऊन आलेला आहे. हे भगवंत सर्व जाणतायत, सगळं देवाला माहित आहे. मजल दर मजल करत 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 द्वारकेपर्यंत आलेला सुदामा, गाठीशी बांधलेले मुठभर पोहे, फाटलेलं उपरणं, गुडघ्या इतका पंचा, उपवस्त्र तर नाहीच, उघडाच आहे, थोडा कमरेत वाकलेला, थोडा गुडघ्यात वाकलेला, थोडा कोपरात वाकलेला, थोडा मानेत हलणारी मान, दीन याचक दुबळ्याच्या भूमिकेत असणारे सुदाम. पण सुदाम्याचं अंग फाटकं होतं. सुदाम्याचं महाराज दारिद्र्य त्या ठिकाणी त्याच्या चर्येवर झळकत होतं. पण तो वरून जरी मळका असला तरी आतून मात्र मळका आणि जळकाही नव्हता. दोन्ही बाजू अगदी ठळक. नितांत प्रेम श्रीकृष्णावर आहे. पत्नीनं सांगितलं मदत मागा, पण काय मागायचं देवाकडं? कारण सुदाम सुदाम सुदाम, सु म्हणजे उत्तम, दाम म्हणजे पैसा.
जे माणसं चांगल्याच मार्गानं पैसा कमवतात शक्यतो ती फाटकीच असतात बुवा, असा त्याचा अर्थ आहे. सुदाम, हा कुणाचंही नाव ऐकून पळत यायला देव काय वेडा आहे का? हे सुदामजी मजल दरमजल करत गेलेत द्वारामध्ये, द्वारपाळांना विनंती करतायत, अरे मी मित्र आहे रे त्याचा, जो द्वारकेचा राया आहे मी त्याचा मित्र आहे, मला तेवढं आज जाऊ द्या. विनवणी करतायत पण ऐकत नाही बरं का हो. का? कारण याची अवस्था पाहिल्यानंतर श्रीमंताच्या श्रीमंत लोक फंड मागायला आपल्या साहेबांकडे येतात आणि हे फाटकं म्हणतं मी त्याचा मित्र आहे, कोण आत घेईल? ते म्हणले इथं बस, इथं बस. त्यातला एक कधीतरी सप्ताहाला जाणारा कीर्तन ऐकणार होता. म्हणला अरे या मोठ्या लोकांचं काय सांगता येत नाही, एकदा विचारून तर पाहू. आणि म्हणून तो निरोप घेऊन आत गेला. आत गेल्यानंतर महाराज जगाच्या बापाच्या कानावर ज्या वेळेला सुदाम नाव पडलं, त्याचं भागवत कथेमध्ये एक पद तयार झालं की सुनते ही दौडे चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, हुआ रुक्मिणी को देख ये अचंबा, मेहमान कैसा अजीब आ गया. आजपर्यंतच्या पाहुण्याच्या यादीत असला पाहुणा रुक्मिणीनं सुद्धा पाहिला नव्हता. काय अजीब पाहुणा आलाय म्हणे. पायाला काटे टोचलेले, रक्तबंबाळ झालेले, वाकत वाकत चाललेलं, देवानं आलिंगन दिलेलं, हाताला धरलेले, राजवाड्यामध्ये आदरानं घेऊन चाललेले आणि सुंदर सिंहासनावरती त्याला बसवलेले. मग रुक्मिणीकडे पाहिलं, लगबगीनं गेली, झारी घेऊन पाण्याची आली, सोन्याचं महाराज ताट, त्या ताटात फाटके पाय. पायाचं भाग्य का ताटाचं भाग्य? पाय धुणाऱ्याचं भाग्य का पाय धुवून घेणाऱ्याचं भाग्य? अहो हे सांगणाऱ्याचं पण भाग्य आणि ऐकणाऱ्याचं पण भाग्य, त्याचं नाव कथा. जे आपल्या सगळ्याच्या जीवनाच्या दूर करतात व्यथा, त्याचं नाव आहे कथा. पूरे जिंदगी की थकान मिटा दे उसी को कथा कहते हैं साहब. हा ताटाचं भाग्य का संत चरण रज त्या ताटात आज उतरणार आहेत. हा, देवाच्या पायाला धुवायला केवटनं लाकडी काठवट आणली होती आणि भक्ताचे पाय धुण्यासाठी जगाच्या मालकानं सोन्याचं ताट आणलं. अरे मग ज्याचे पाय धुवायला सोन्याचं ताट आहे त्याचं नगर का दगडाचं मातीचं राहील? तिथंच निर्णय झाला होता तो, फक्त थोडासा वेळ होता. आणि मग महाराज स्वच्छ पाय धुतले. कुणी पाय धुतले? ज्याच्या पाया पडायला आपण चेंगरा चिंगरी करतो त्यानं. कळालं का? सरपंचानं नाही, आमदारानं नाही, खासदारानं नाही, मोदी साहेबांना पण नाही, पंतप्रधानानंही नाही, राष्ट्रपित्यानं पण नाही, राष्ट्रपतीनं पण नाही. कुणी धुतले? गव्हर्नर त्यांनी पण नाही हो, जगाच्या मालकानं. जेणे हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, एकवीस स्वर्गा ते धरी येले, सत्य मात्रे आपुलिया ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, तो सुदाम्याचे पाय धुतो. आणि पाय धुता धुता त्या वेदना देवाला जाणवतात, पाय हाताला इतके रखरखीत लागतात. मग सुदाम्याला किती दुःख झाले असेल. मग हो बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से हरि ने धुलाए, चरण आंसुओं से हरि ने धुलाए, बतलाए प्यारे सखा ए सुदामा, खुशी का समा तेरे करीब आ गया है, किधर पे सुदामा गरीब आ गया है. डोळ्यातील अश्रुधारांनी भगवान परमात्म्याने सुदामाचे चरण प्रक्षालन केलं आणि मग सांगितलं, सुदाम आता जायचं नाही, बरेच दिवस इथं राहायचं, आता माझ्या अंतःकरणात जोपर्यंत तुझी सेवा करण्याची इच्छा आहे मला करू दे. सारं विश्व माझी सेवा करत रे, पण या द्वारकेत आल्यापासून संतांचे पाय माझ्यापासून.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.